अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला आपल्या घरासमोर बेलाचं झाड असणं चांगलं आहे का, बेलाचं झाड लावायला पाहिजे का, आणि कुंडीमध्ये बेलाचं झाड आपण जर लावलं तर घरामध्ये काय फरक पडतो त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगतो. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. भगवान शंकराला जसं रुद्राक्ष प्रिय, रुद्राक्ष जसं प्रिय आहे भगवान शंकराला, तसं बेलाचं पान प्रिय आहे. तुम्ही भगवान शंकर हे भोलेनाथ आहे, त्यांना तुम्ही काही नाही वाहिलं तरी चालेल, फक्त एक बेलपत्ती, बेलाचं पान तुम्ही जर त्यांच्या चरणावर जर वाहिलं, आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. मग हेच बेलाचं पान आपण याचं बेलाचं कोणाच्या कोणाच्या घरासमोर जर बेलाचं झाड असेल, ते जर बेलाचं पान आपण तोडत असाल, मग आपण आपल्या घरासमोरच बेलाचं झाड का बरं नाही लावायचं? आपल्या घरासमोर जर बेलाचं झाड जर आपण लावलं तर त्याचे खूप फायदे आहेत. पहिली गोष्ट, तुमची वास्तू चांगली असेल तर तुमच्या घरासमोर किंवा घरामध्ये बेलाचं झाड लागेल. तुमच्या घराच्या परिसरामध्ये तुमची जर वास्तू चांगली असेल तर बेलाचं झाड तुमच्या घरासमोर येईल. नाही तर असे खूप जण आहेत ते बेलाचे झाड लावता पण बेलाचं झाड येत नाही, कारण की वास्तुदोष. मग वास्तुदोष कमी होण्यासाठी तुम्ही कुंडीमध्ये बेलाचं झाड लावलं पाहिजे. बेलाचं झाड लावलं पाहिजे. ज्याच्या घरासमोर बेलाचं झाड असेल त्यांना कधीही वाईट शक्तीचा त्रास होत नाही. ज्यांच्या घरासमोर बेलाचं झाड असेल त्यांना कोळा लावायची गरज नाही, ना काही करायची गरज नाही, कारण की गरजच नाही, कारण की भगवान शंकराचा आशीर्वाद त्या बेलाच्या झाडाच्या खाली असतो. भगवान शंकरांचं जे रूप आहे, त्यांचा जो आशीर्वाद आहे तो त्या बेलाच्या झाडाखाली असतो. वास भगवान शंकराचा बेलाच्या झाडाच्या खाली असतो. ज्याला पितृदोष असेल, भयंकर पितृदोष, खूप पितृदोष, काय करावं समजत नाही त्यांना. तुम्ही पितृदोष असेल, हिरण्यदान दर अमावस्येला ब्राह्मणाला देऊ शकता. त्याच्याबरोबर रोज तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यावर थोडी हळद टाकायची आणि ते तांब्यातलं पाणी रोज रोज न चुकता बेलाच्या झाडाला पाणी टाकायचं. त्यांनी तुमचे पितृदोष कमी होत असतात. पितृदोष असेल, अपघाती मृत्यू असेल, काही असेल, ते सगळ्या गोष्टी बंद होत असतात. म्हणून रोज तुम्ही बेलाच्या झाडाला पाणी टाकायला पाहिजे आणि दर्शन घेतलं पाहिजे. बेलाच्या झाडाचं एक पान आहे, ते पान जर तुम्ही बेलाच्या झाडाचं पान तुम्ही तोडलं, तोडल्यानंतर तुम्ही ते महादेवाला अर्पण करायचं. महादेवाला अर्पण केल्यानंतर ते पान घ्यायचं आणि लाल कपड्यामध्ये ते पान ठेवायचं. त्या पानाला गंधाक्षदा फुल व्हायचं, अक्षदा व्हायचं आणि नंतर ते पान तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा. तुमच्या घरामध्ये धनवृद्धी अवश्य होईल. हा सो अनुभव आहे, माझा अनुभव आहे. तुम्ही हे करून बघा, साधा आणि सोपा उपाय. बेलाच्या झाडाला तुम्ही रोज दूध टाकलं किंवा दर सोमवारी जरी दूध टाकलं तर तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होत असतात. बेलाच्या झाडाची जर पूजा जर तुम्ही केली तर तुमचा चंद्र कितीही खराब असेल, चंद्रग्रह आहे किती खराब असेल, तो तुमचा ग्रह पूर्ववित करेल. चंद्र खराब म्हणजे काय? खूप जण चंचल असता, खूप जण घाबरता, खूप जण दुसऱ्यांना बोलताना घाबरता, मनामध्ये भीती असते. तर ही भीती दूर करण्यासाठी तुम्ही बेलाच्या झाडाची पूजा करायला पाहिजे. बेलफळ खूप आयुर्वेदिक आहे. कोणाला बीपी असेल, शुगर असेल, बेलाचं पान रोज चावून खायचं, रोज न चुकता. तुम्ही जर न चुकता रोज बेलाचं पान खाल्लं तर तुमची शुगर मेंटेन राहते. खूप खूप ठिकाणी बघा, महादेवाच्या मंदिरामध्ये खूप बेलाचे पानं असतात बघा, खूप जण असतात. तर तेच पानं तुम्ही डबल वाहू शकता, काही प्रॉब्लेम नाही. खूप पानं जर झाले तर ते पानं एकत्र करायचे, तुम्ही मंदिरामधून ते पानं आणू शकता घरी. महादेवाला विचारायचं, आपली थोडं आहे ते महादेवांचं आहे सगळं. महादेवाला विचारायचं. कचऱ्यामध्ये कोणी जर बेलाचं पान टाकत असेल तर ते काय करायचं, सगळं बेलाचे पानं घरी आणायचे, वाळवायचे, सुकवायचे, त्याचं चूर्ण तयार करायचं आणि ते चूर्ण म्हणून तुम्ही खाऊ शकता. ते आयुर्वेदिक आहे, बाहेर मार्केटमध्ये ते पैसे देऊन भेटतं, तुम्ही स्वतः घरी करा. प्रत्येक ठिकाणी महादेवाचे मंदिर आहे, तिथं कोणी बघत असेल त्यांना सांगा ते महादेवाचे बेलाचे पान असेल ते घरी आणा, वाळवा, सुकवा, त्याचं चूर्ण तयार करा आणि ते रोज चूर्ण तुम्ही खा. शुगर कधीच आयुष्यात होणार नाही तुम्हाला, एवढं पॉवरफुल आहे. बेलाच्या झाडाला तुम्ही प्रदक्षिणा मारायला पाहिजे. तसं प्रदक्षिणा मारल्यानंतर पण खूप फळ आहे. बेलाचं झाड आहे. आता बेलाच्या झाडाचं तुम्हाला सांगतो, खूप जण आहे ना ते छोटे छोटे पत्ती आहे. आमच्या घरासमोर बेलाचं झाड आहे, मी तुम्हाला फोटो दाखवेल स्क्रीनवर. त्या बेलाच्या झाडाचे छोटे छोटे पानं असतात, छोटे पानं तोडायचे नाही. सोमवारी बेलाचं पान तोडायचं नाही, महादेवाची कृपादृष्टी, महादेव रागवतील मग तुमच्यावर. सोमवारी नाही तोडायचं. तुम्हाला सोमवारी पूजा करायची, रविवारी तोडून ठेवा. सोमवारी महादेव बेलाच्या झाडाला हात लावायचा नाही. तर आमच्या घरासमोर पण बेलाचं झाड आहे, एक सेवेकरी ताई आहे, त्यांनी मला कुंडीमध्ये बेलाचं झाड दिलं होतं आणि त्यांनी दिल्यानंतर आमच्या घरासमोर आम्ही लावलं, दोन लावले. तर ते लावल्यानंतर त्यांना दरवेळेस गोमित्र टाकावं लागतं. नुसतं बेलाचं झाड लावलं म्हणजे झालं का नाही, तुमची वास्तुदोष चांगला पाहिजे. आमचा वास्तुदोष चांगलाच आहे, कारण की अधिष्ठान असावे महाराजांचे, महाराजांचं अधिष्ठान आहे. बेलाचं झाड लावायच्या अगोदर गोमित्र टाकायचं, रोज गोमित्र टाकायचं आणि गोमित्र टाकल्यानंतर ते झाड चांगलं येत असतं. नजर लावायची नाही आणि छोटे छोटे पानं तोडायची नाही. तुम्ही कोणाच्याही बेलाचं झाड असेल, कोणाच्या घरी बेलाचं झाड असेल, तुम्ही जर बेलपान तोडत असाल तर त्या व्यक्तीला अवश्य विचारावं, विचारून घ्यायचं, कारण की तो व्यक्ती रोज पाणी टाकत असतो. आपण पाणी नाही टाकत, आपण काय करतो, डायरेक्ट तोडतो आणि महादेवाला वाहतो, जसं की आपण उपकारच करतोय महादेवावर. म्हणून कोणाचं झाड असेल त्यांना एकदा विचारा.
की म्हणायचं दादा आम्ही तोडू का? आणि कवळे पानं तोडायचे नाही, पानं कधी आहे ते मोठे तोडायचे, मोठे तोडायचे. बेलाचं जे देठ असेल हे असेल त्याला हात लावायचा, दर्शन करायचं, तरी पण तुमचे जे पितृदोष आहे ते कमी होत असतात. आणि रोज तुम्ही जर रोज बेलाचं पान तोडत असाल महादेवाला वाहिला तर तिथं तुम्ही रोज तांब्याभर पाणी वाहिलं पाहिजे. तुमच्या घरातले जे दोष असतात, पितृदोष असेल काही असेल, ते सगळे दोष कमी होतील. आणि त्याची रोज पूजा करायची, असं नाही तुम्ही नवीन नवीन 5 दिवस करणार, 6 दिवस करणार, 10 दिवस करणार, बंद करणार नाही. रोज रोज कंटिन्यू जर की तुम्ही केलं तर तुम्हाला त्याचा कृपा आशीर्वाद प्राप्त होईल. बेलाचं झाड असं आहे, तुम्ही त्याचे किती पानं तोडा त्याला नवीन पानं येत असतात, नवीन पालवी फुटत असतात. हे आपल्या जीवनामध्ये, तुमच्या जीवनामध्ये किती संकट येऊ द्या, घाबरायचं नाही. हे बेलाचं पान आपल्याला शिकवत असतं. आता आमच्या घरासमोर बेलाचं पान आहे ना, दिवसभरात किती जण येतात, खूप जण येतात, आम्ही काही म्हणत नाही, काहीच म्हणत नाही आम्ही, कारण का हे महादेवाचं आहे, हे आपलं नाहीये, हे महादेवाचं आहे. कारण की बेलाचं झाड मुळामध्ये कोणाच्याही घरी येत नाही, नाही येत घरी ते. तुमची जागा चांगली असेल, तुमचा स्वभाव चांगला असेल, तुमच्या सगळ्या गोष्टी चांगल्या असेल तर बेलाचं झाड तुमच्या घरामध्ये येत असतात. आमच्या घरासमोर 2 बेलाचे झाड आहे आणि बेलाच्या पानाच्या तिथं बसून तुम्ही महादेवाचा मंत्र जप करू शकता, ओम नमः शिवाय आहे ते जप करू शकता. बेलाच्या झाडाच्या खालच्या साईडला तुम्ही तिथं दूध टाकायचं, वाटीमध्ये थोडं दूध घ्यायचं, दूध टाकायचं. आणि दर पौर्णिमेला काय करायचं, पितृदोष निवारण करण्यासाठी दर पौर्णिमेला तुम्हाला नदी किनारी विहिरीच्या जवळ जाता येत नसेल तर आपल्या बेलाच्या झाडाला संध्याकाळच्या वेळेस दर पौर्णिमेला संध्याकाळी बेलाच्या झाडाच्या तिथे दिवा लावायचा. दर पौर्णिमा आणि दर अमावस्या 2 वेळेस, दर पौर्णिमा दर अमावस्याला बेलाच्या झाडाच्या खाली दिवा लावायचा. तर संध्याकाळच्या वेळेस दिवा लावा, त्यांनी पण आपले जे पित्र आहेत ते तृप्त होत असतात. बेलाच्या झाडाला तुम्ही जास्तीत जास्त जे दर्शन करणार आहे ते लांबून दर्शन करायचं, डायरेक्ट हात लावायचा नाही. कधीही लक्षात ठेवा, महादेवाची पिंड जरी असेल त्याला डायरेक्ट हात लावायचा नाही. आपण काय करतो, लगेच हात लावतो. आपले दोष असतात, हे असतं, तर हे डायरेक्ट हात नाही लावायचा, लांबून दर्शन करायचं. बेलाचं झाड हे आहे, याच्यामध्ये खूप ताकद आहे. भगवान विष्णू आहे, त्यांची पण जो आशीर्वाद आहे त्यांना पण आहे, भगवान विष्णूंचा पण असेल, महादेवाचा पण असेल, महादेवाचा असेल, त्यांचा तिथं वास असतो. म्हणून बेलाच्या झाडाच्या तिथं दिवा आहे तो दिवा लावायचा. बेलाच्या झाडाच्या तिथे तुम्ही महादेवाचा जप करू शकता. बेलाच्या झाडाला रोज दूध वाहू शकता, रोज पाणी घालायचं. आपण जसं महादेवाला पाणी वाहतो, रोज तांब्याभर पाणी घेऊन जातो, तसं बेलाच्या झाडाला तांब्याभर पाणी आहे ते व्हायचं. कारण की पाण्यानेच ते अजून वाढतं. आमचं झाड एवढं वाढलं, अजून वाढू लागलं ते. बेलाचं झाड म्हणजे ज्या घरामध्ये बेलाचं झाड लावलं असेल किंवा त्यांच्या परिसरामध्ये जरी असेल तर त्या परिसरामध्ये भूत बाधा, बाहेरची शक्ती ह्या कोणत्याही शक्तीचा त्रास होत नाही. घराला कोणतेच दोष लागत नाही त्या घरांना. आणि ज्या घरामध्ये समजा बेलाचं झाड आहे, ज्या घराच्या परिसरात बेलाचं झाड आहे आणि त्यांनी लावलं, त्यांनी रोज पाणी टाकलं, तर ते बेलाचं झाड त्यांच्या संततीची काळजी घेतो, संततीची संरक्षण करतो. हे संरक्षण करणार आहे बेलाचं झाड. म्हणून सर्वांना कळकळून हात जोडून विनंती आहे प्रत्येकाने. आता खूप जण म्हणणार, दादा आमच्या इथं फ्लॅट आहे, आम्ही इथं राहतो. तुम्ही कुठेही राहा, कुंडीमध्ये तरी बेलाचं झाड लावा, गॅलरीमध्ये बेलाचं झाड लावा, लावा, काही होत नाही. ते एक वेळेस येणार नाही, दोन वेळेस येणार नाही, तिसऱ्या वेळेस येईल. महादेवाला प्रार्थना करे, महादेवा बेलाचं झाड येऊ द्या. खूप जण काय करतात, दादा आम्ही झाड लावलं पण आलंच नाही. पहिल्या वेळेस नाही येणार, दुसऱ्या वेळेस नाही येणार, 10 वेळेस नाही काही उद्या लावा. नर्सरीमधून आणा, विकत आणा, बेलाचं झाड लावा. आता बेलाचं झाड कोणतं लावायचं? कोणतंही लावा, काट्याचं लावा, कोणतंही लावा, असं काही नाहीये. 3 पाणी बेलाचं झाड लावा. आता आमच्या इथं 5-5 पाण्याचं पण येतं आणि वरच्या साईडला 7-7 पाण्याचं बेलाचं पान येत असतं, ते नशिबात पाहिजे. तर तुम्ही सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, जे व्हिडिओ बघता त्यांना सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे. आता जून जुलै चालू आहे, आपल्या घरामध्ये तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर कुंडीमध्ये लावा, कोणतं छोटं घर असेल तर कुंडीमध्ये लावा, पण बेलाचं झाड लावा. बेलाचं झाडाचं दर्शन केल्याने पण खूप भाग्यवान आहे. आणि महादेवाचं दर्शन करण्यास बेलाचं झाड लावलं तुम्ही बेलाचं झाड, आणि रोज बेलाच्या झाडाला जर दूध टाकलं तर घरामध्ये जे आर्थिक चणचण आहे ना ती कमी होत असते. पितृदोष हे जे सगळे लक्षणे ते बंद होत असतात. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे, तुम्ही सगळ्यांनी बेलाचं झाड आजपासून लावा आणि लावल्यानंतर मला अवश्य कमेंट करून सांगा. कारण की खूप जण आहे महादेवाला, खूप जण जात आहे, खूप जण मग याचे पानं तोड, त्याचे पानं तोड, त्याचे पानं तोड. त्याच्यापेक्षा आपण आपल्या घरामध्ये बेलाचं झाड लावा आणि आपल्या घरातलं बेलाचं झाड, आपण जे वाळवलेलं बेलाचं झाड आहे ते महादेवाला खूप प्रिय आहे. एक अटॅचमेंट असते बघा, दुसऱ्यांचं तोडून आपल्याला काही वाटत नाही. दुसऱ्यांचं काय, आता समजा आपण रस्त्याने जातो, जर महादेवाचं मंदिर दिसलं तर मी विचारतो कोणाला पण, हा बेलाचं झाड पान घेऊ का, हा घ्या आणि जा. पण आपलं असं आपण हे करत असतो. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, प्रत्येकाने आपल्या गॅलरीमध्ये त्याचे 5 दिवसाचे प्रॉब्लेम मध्ये तर त्याला हात लावायचा नाही, गोमूत्र जास्त टाकायचं. प्रत्येकाने आज ठरवा, शुक्रवार आहे आज, रविवारी तुम्ही सोमवारी कधीही बेलाचं झाड घरी आणा, कुंडीमध्ये लावा, त्याचं पूजन करा. घरामध्ये तुमचे वादविवाद भांडणं असेल सगळ्या गोष्टी बंद होऊन जातात. अवश्य प्रत्येकाने गॅलरीमध्ये लावा, घरासमोर जागा असेल तर लावा. तसंच औदुंबराच्या झाडाबद्दल पण मी माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे, पण ह्या व्हिडिओमध्ये बेलाच्या झाडाबद्दल माहिती आहे. बेलाच्या झाडाच्या सावलीमध्ये बसून तुम्ही जर गणपती स्तोत्र असेल, महादेवाची स्तुती असेल, महामृत्युंजय मंत्र असेल, कुरुक्षेत्र पारायण असेल, हे जरी केलं तर त्याचं फळ खूप भेटत असतं. खूप पॉझिटिव्ह हे शक्ती खूप आहे बेलाच्या झाडामध्ये. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे, सगळ्यांनी कुंडीमध्ये बेलाचं झाड अवश्य लावावं आणि लावल्यानंतर मला अवश्य कमेंट करून सांगावं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.